पंजाबमधल्या मोहाली शहरात एक धक्कादायक घटना घडली. मोहालीतल्या फेज पाचमध्ये घडलेल्या एका घटनेने स्थानिक नागरिकांना आश्चर्याचा धक्का बसला. पण दिवसाढवळ्या शहरात फिरणं सुरक्षित नसल्याची भावनाही नागरिकांच्या मनात निर्माण झाली आहे. रिक्षातून उतरलेल्या एका तरुणीवर एका अज्ञात तरुणाने कृपाणाने हल्ला केला. या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली. रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मोहाली शहरातल्या फेज पाचमध्ये ही घटना घडली. कामाला निघालेल्या तरुण मुलीवर अज्ञात तरुणाने कृपणाचा हल्ला केला. हल्लेखोर तरुणाने बुरख्याच्या साह्याने चेहरा झाकलेला होता. तरुणी रिक्षातून उतरली असता तिच्या मागच्या बाजूने येऊन हल्लेखोराने तिच्यावर वार केला. त्यामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणीला स्थानिक नागरिकांनी फेज सहामध्ये रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिची अवस्था एवढी नाजूक होती की उपचारांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही आणि उपचारादरम्यानच तिने प्राण सोडला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. हल्ला करून आरोपी पळून गेला होता. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आपला चेहरा झाकलेला होता. तरुणी रिक्षातून उतरताच तो तिच्यासमोर आला. दोघांचं काहीतरी भांडण झालं. त्यानंतर तरुणाने तिच्यावर वार केलं. डोकं, हातपाय आणि पोटावर कृपणाने वार करून तो तिथून पळून गेला. हा प्रकार घडला तेव्हा आजूबाजूला अनेक जण उपस्थित होते, पण कुणी मध्ये पडून तरुणीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, असंही पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत्यू झालेल्या तरुणीबरोबर रिक्षातून आणखी दोन तरुणी उतरल्या होत्या. मात्र हल्लेखोरांनी या तरुणीशी वाद घालायला सुरुवात केली. त्यानंतर तिच्यावर कृपणाचे वार केले. आजूबाजूला असलेल्या कोणीही तरुणीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. या घटनेचा C C T V footage सध्या शहरात व्हायरल झाला आहे. ते बघून लोक हळहळत आहे. मात्र अद्याप आरोपीचा शोध लागलेला नाही. तरुण मुलींच्या सुरक्षेबद्दल मोठे मोठे दावे करणारे अनेक जण समाजात असतात. मात्र संकट आलं तर त्यांच्या मदतीला उभं राहायचं सोडून बघ्याची भूमिका घेतली जाते. या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे.